नमस्कार, Maharashtrian Shetkari यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. हा आपला पाच चक्करचा सोयाबीनचा प्लॉट आहे. आज आपण या प्लॉटमध्ये तणनाशकची फवारणी चालू आहे आपल्या या प्लॉटमध्ये. त्याच्यामध्ये आपण adama कंपनीचं जे साकेत आहे हे तणनाशकची फवारणी चालू आहे. हे बघू शकता तुम्ही, त्याच्यामध्ये दोन घटक येते, एक profenofos two point five percent आहे आणि दुसरं आहे इमिफॅझिन थ्री पॉईंट पंच्याहत्तर टक्के. याच्यात दोन्ही प्रकारचं तण आहे ना, यांनी जळतं. हे बघू शकता तुम्ही, अशा प्रकारे फवारणी चालू आहे. आपण याच्यामध्ये एक आठ पंपाचं औषध कालून घेतलं होतं बादलीमध्ये आणि तेच आपण फवारत आहोत. हे बघू शकता, पाऊस लेट पडल्यामुळे आपल्याला फवारणीला थोडा उशीर झालेला आहे, पण आता आपल्याला पर्याय नाही आणि लेबर कोणी इतकं काढणं हे शक्य नाही, त्याच्यासाठी आपण फवारणी करतो. तर ज्या बी शेतकऱ्यांनी या-, याच्या पहिले जे साकेत वापरले असेल त्यांनी कमेंटमध्ये नक्की सांगा की याचा रिझल्ट कसा आहे. आणि कोणी चॅनलवर नवीन असाल तर Maharashtrian Shetkari या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला अजून व्हिडिओ या चॅनलच्या माध्यमातून पाहायला मिळतील.